शासकीय भवनाच्या समोर बारामती तालुक्यात प्रशासकीय भवनासमोर भारतीय प्रजा स्वराज्य पक्षाच्या वतीने आंदोलन करताना नेमकी काय कारण आहे आणि या आंदोलनाच्या मागचे काय पार्श्वभूमी?
मी भारतीय प्रजा स्वराज्य पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष दशरथ राऊत. आज आंदोलन करण्याचं कारण एकमेव असं आहे की शिवनगर विद्या प्रसारक मंडळी फार मोठी शिक्षण संस्था आहे आणि ती माळेगाव कारखान्याची संलग्न शिक्षण संस्था आहे. परंतु घटनेत तरतूद करतानाच असे झाले की त्या संस्थेला तयात अध्यक्ष म्हणून शरद पवार यांची निवड केलेली आहे आणि तिथं सुप्रिया सुळे आणि अजित पवार विश्वस्त म्हणून आहे आणि सहा ट्रस्टी अध्यक्षाच्या अधिकारात निवडले जातात. त्यामुळे गेले तीस वर्ष या संस्थेमध्ये इतका मनमानी कारभार झालेला आहे की कोणीही त्याला बोलायला तयार नाही. म्हणून गेले पंधरा वर्षाला याचा पाठपुरावा केल्यानंतर इतक्या भयानक गोष्टी निदर्शनास आल्या की सरकारी जमीन यांना अटी आणि शर्तीच्या ऑर्डरवर दिलेल्या होत्या, त्या सर्वच अटी आणि शर्ती भंग केलेल्या आहेत. सदर जमिनीवर कुठल्याही जिल्हाधिकाऱ्याची परवानगी न घेता एकही इमारत उभा केली नाही. अनधिकृत इमारती सगळ्या आतापर्यंत बांधल्या आणि तीस वर्ष त्या अनधिकृत इमारतीत संस्था चालती तरी सरकार याच्याकडे लक्ष कसं देत नाही, एआयसीटी याच्याकडे लक्ष कसं देत नाही, यांना परवानगी कशा पद्धतीने दिल्या गेली, एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि या अटीचा आणि शर्तीचा भंग केल्यामुळं हे गेले पंधरा वर्ष महसूल विभागाकडे पाठपुरावा करत आहे, परंतु महसूल विभाग बी याच्यावर कानाडोळा करून वेळ मारून येत आहे. ह्याचं एकमेव कारण हेच आहे की हे लोकप्रतिनिधी सरकारमध्ये आहेत आणि अधिकाऱ्यांना धमकावतात, ए याची चौकशी नको करू, नाही तर तुझी बदली करू, तुझं असं करू. ह्या भीतीपोटी कुठलाही अधिकारी याच्यावर सदर चौकशी करायला तयार नाही. कारण महाराष्ट्र शासनाकडनं दोन हजार बावीस पासन प्रधान सचिवापासून याची चौकशी मी खाली आणलेली आहे. जिल्हाधिकारी, आयुक्त, त्याच्यानंतर प्रांत, पण आतापर्यंत या लोकांनी वेळ काढूपणा केलेला आहे. म्हणून आज मी प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला बसलेलो आहे आणि याचा सोक्ष मोक्ष मी निश्चित लावणार, कारण आता अधिवेशन चालू आहे मुंबईला, त्या अधिवेशनात हा प्रश्न गेलाच पाहिजे. कारण जर लोकप्रतिनिधी, आमदार, मंत्री यांनी जर शासनाचा महसूल बढून शासनाला तोटा करत असतील तर ह्या लोकांचा राजीनामा घेणं गरजेचं आहे. म्हणून फार मोठा महसूल ह्या लोकांनी बुडवून अनधिकृत इमारती बांधलेल्या आहेत. सर्व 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 शासकीय नियम सगळे धाब्या बसून यांचं कामकाज चालू आहे, त्याची चौकशी व्हावी म्हणून मी प्रांत कार्यालयासमोर आज धरणे आंदोलनाला बसलेलो आहे.
अं, आपण हे जे आंदोलन करताय, अं, मागील काळात एक शिवनगर विद्या प्रसारकच्या गेटवरती पंधरा जानेवारी सव्वीस जानेवारीला आंदोलन केलं. अं, त्यातून काय लाभ झाला का?
मागील पंधरा दिवसापूर्वी सदर संस्थेच्या गेटवर नियमाप्रमाणे मी एक दिवसाचं धरणे आंदोलन केलं. त्यांनी कुठलंही मला पत्र देऊ शकले नाही. जे पत्र दिलं तर ते तुम्हाला मिटिंगला बोलू, आई अमुक सांगू तमुक सांगू, अशी छाचूर उत्तर देण्याचा प्रयत्न केला. म्हणून मी पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीत धरणं आंदोलन त्या दिवशी बंद केलं. आणि आता दुसरी स्टेप माझी प्रांत कार्यालय बारामती आहे आणि इथंही जर त्याचं काही नाही सूक्ष्म लागला तर तिसरी स्टेप माझी जिल्हा अधिकारी पुणे असेल आणि चौथी स्टेप माझी मुंबई मंत्रालय असेल. अशा पद्धतीने शेवटपर्यंत जाऊन ह्या प्रश्नाचा छडा लावल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
अं, असं जरी असलं तरी अं, शिवनगर विद्याप्रसारक मंडळ आणि माळेगाव सहकारी साखर कारखाना एकच एकाच संस्थेचे अं, असल्याचं बोलले जाते. अं, याच्यामागे काय राजकीय हेतू आहे का आपला?
अहो फार मोठा राज
कारण आता अं, माळेगाव सहकार कारखान्याच्या निवडणुकीचं वातावरण आहे आणि जनतेमध्ये चर्चा होताना दिसते. कारण मागच्या वेळी जे आपण आंदोलन केलं त्यावेळेस तशी चर्चा निघाली होती की बाबा हे राजकीय स्टंट आहे किंवा असं काहीतरी. नेमकं काय काय सांगाल?
अहो आता माळेगाव कारखान्याची निवडणूक लागलेली आहे. निवडणुकीला याचा काही संबंध नाही. मूळ म्हणजे नुसती नावाला संलग्न शिक्षण संस्था आहे. कारभार मनमानीप्रमाणे तिथले ट्रस्टी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष करतात. संलग्न संस्था असले तरी कारखान्याला त्याचे कुठले अधिकार देणार, म्हणून तर आम्ही सांगतोय ना, सभासदाला संलग्न सभासद करून घ्या. ऊस उत्पादक सभासदाला शिक्षण संस्थेमध्ये संलग्न सभासद करून घ्या आणि त्यांना मताचा अधिकार देऊन त्यातून सहा ट्रस्टी आणि अध्यक्ष निवडा. तयात अध्यक्ष कशासाठी पाहिजे? तयात अध्यक्षाची घटना असल्यामुळं बाकीच्याच कोणाचं काय चालना, म्हणून मी याची चौकशी लावलेली सर्व.
अं, तयात अध्यक्षाचा प्र- विषय निघाला म्हणतो. अं, कधी हा तयात अध्यक्ष होण्याचा विषय कधी झाला आणि त्याला मान्यता कधीची आहे?
अहो एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला ही भीमदेव तात्यांनी काढलेली संस्था आहे. त्यांनी ही संस्था यांच्याकडे हस्तांतरित केली की लगेच तयात अध्यक्ष म्हणून तिथं घटना तयार झाली आणि त्याच्यानंतर सभासदाला सुद्धा पाच हजार भरल्यानंतर तिथं आजीव सदस्य होता येत होतं. मिटिंगला हजर उभा राहता राहिला राहता आलं असतं. परंतु या लोकांनी त्याही घटनेत बदल केला दोन हजार सात ला की पाच हजाराची घटना बदलून पन्नास लाखाची मर्यादा केली. कोण पन्नास लाख भरणार तिथं संस्थेत? म्हणून यांचा मनमानी कारभार चाललाय, कोणाचाही अधिकार तिथं चालना आणि सरकार याला पाठीशी घालतोय. पाठीशी घालतोय म्हणजे यांचा सरकारमधून सत्तेचा प्रेशर वापरून अधिकाऱ्याला ही लोक गप्प बसायच्यात, म्हणून याची चौकशी झाली पाहिजे.
अं, पन्नास लाख बोललात आपण, म्हणजे सभासद होण्यासाठी पन्नास लाख की अध्यक्ष होण्यासाठी पन्नास लाख?
सभासद होण्यासाठी पन्नास लाख
आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याशी संलग्न संस्था आहे म्हणताय आपण, ते कारखान्याचा सभासद तिकडे सभासद नाही का?
नाही.
काय आपली पुढची दिशा काय राहणार आहे आणि मागण्या नेमक्या काय काय आहेत आपल्या?
नाही, मागण्या माझ्या असंच आहे, नियमबाह्य कामकाज केलेल्या शिक्षण संस्थेची सर्व चौकशी व्हावी. सरकारी जमीन दिली त्या जमिनी अटी आणि कलेक्टर जिल्हाधिकाऱ्याच्या ऑर्डरचा यांनी भंग केलाय, अटी आणि शर्तीचा भंग केलाय, त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि सदर शिक्षण संस्थेचं स्पेशल ऑडिट लावावं, कारण या संस्थेमध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. त्या सदर संस्थेने पंधरा वर्ष ऑडिटच केलं नाही, म्हणजे इतकं नियमबाह्य कामकाज चालत असेल, एवढा जर राजकीय प्रेशर वापरून हे लोक काम करत असतील तर म्हणजे कुठली लोकशाही, कुठलं संविधान, काय संविधानाची भाषा करतात? म्हणून माझा प्रकरणाला विरोध आहे आणि याला संपूर्ण पवार कुटुंब जबाबदार आहे.
अं, आपण तो केवळ पवार कुटुंबियाकडे बोट ठेवताना दिसताय. कारखान्याचे अध्यक्ष हे तिथं अं, उपाध्यक्ष म्हणून अं, काम पाहत असतात, त्याच्यावर काय सांगाल?
काय नाही, नावाला आहेत ते कारखान्याचे अध्यक्ष, ट्रस्टी हे सर्व नावाला आहेत. ठराविक लोकांचा तिथं कारभार चाललेला आहे. सचिव आणि ठराविक दोन ट्रस्टी एवढ्याच लोकांनी करायचं आणि अध्यक्षांनी त्यांना पाठीशी घालायचं, असा तिथं गैर गैरकारभार चाललेला आहे. म्हणून तर आम्ही सभासद म्हणून संस्था आमची वाचावी म्हणून आम्ही संस्थेला काही पैसे आमचे गेलेले आहेत म्हणून आम्ही ती संस्था चांगली चालावी, वाचावी म्हणून आमची धडपड चालू आहे.
काय पुढची दिशा काय राहणार आहे?
पुढची दिशा आज राहणार आहे त्याची प्रांतांनी जर नाही सुनावणी चालू केली आणि त्याचा अहवाल जर नाही तयार केला तर जिल्हाधिकारीच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार. त्यांनी बी नाही काय त्याची दखल घेतली तर मंत्रालयात जाऊन तो आझाद मैदान उपोषणाला बसणार. त्या प्रक्रिया राबवल्या जाणार आणि त्याच्यानंतरच कायद्याची भाषा वापरली जाणार.
परंतु हा जो आपला संघर्ष आहे, एकाकी संघर्ष अनेक वर्षापासून सुरू आहे, आम्ही हे पाहतोय, याला अं, यश येताना दिसतंय का आपल्याला?
अहो शेवटी कायदा कायदा असतो, आम्हाला इथे पाहायचंय लोकप्रतिनिधी मोठा आहे का संविधानातला कायदा मोठा आहे हे पाहण्यासाठी, ही परीक्षा पाहण्यासाठी हा पट्ट्या एकटा जरी असला तरी शेवटपर्यंत माझा भरोसा आहे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानाचा कायदा श्रेष्ठ आहे, हा लोकप्रतिनिधी श्रेष्ठ नाहीये. म्हणून माझा कायदा विश्वास आहे, संविधाना विश्वास आहे, म्हणून ही लढाई शेवटपर्यंत लढल्या जाणार.
अं, एकंदर शिवनगर विद्या प्रसारक मंडळाचा जो कारभार चाललेला आहे, एकंदर काय अनालिसिस काय सांगाल?
अहो भयानक गलतान कारभार चाललेला आहे, कुठलाही हिशेब नाहीये. संस्थेला आज व्यावसायिक शिक्षण संस्था आहे, दोन दोन ते अडीच हजार मुलांचं कॅम्पस आहे, म्हणजे केवढं मोठं उत्पन्न आहे, पाचशे ते सातशे स्टाफ आहे. एवढ्या मोठ्या शिक्षण संस्थेत कुणी पाहायला तयार नाही, त्याच्यामुळे करोडो रुपयाचा असा भ्रष्टाचार चाललेला आहे सचिवाच्या आणि ट्रस्टीच्या माध्यमातून, पण कोण याच्यावर लक्ष द्यायला तयार नाही.
हे आहेत दशरथ राऊत, भारतीय प्रजा स्वराज्य पक्ष यांच्या वतीनं या ठिकाणी प्रांत कार्यालय बारामती येथे आंदोलन सुरू आहे. आपण या आंदोलनाला प्रत्यक्ष भेट दिली, त्यांच्याकडून या संदर्भात माहिती जाणून घेतलेली आहे.
अं, सभासदांना काय सांगायला?
सर्व शेतकरी ऊस उत्पादक माळेगावच्या सभासदांना माझी विनंती आहे, आपण फार कष्टातून पैसे जमा करून ही संस्था उभा केलेली आहे, पण या संस्थेत असा मनमानी बेकायदा कारभार चालला असेल तर भविष्य काळ आपला फार वाईट आहे. सभासदांनो जागे व्हा आणि सदर शिक्षण संस्थेची चौकशी करा.